Hello, good morning. दोन हजार सव्वीसचा दुसरा घाटवाट ट्रेक आपण करतोय आणि आजचा ट्रेक जम्बो आहे. आपण आहोत माळशेज घाटामध्ये आणि माळशेज घाटामधनं आपण बऱ्याच कमी प्रमाणात केल्या जाणाऱ्या दोन घाटवाटा करतोय, ज्याची नावं पण कदाचित ऐकली नसतील लोकांनी. आपण एक तंगडी आणि शिवाजी घाट अशा दोन घाटवाटा करतोय. तर आपण पहिले चढणार आहोत एक तंगडी. एक तंगडीच्या बेसला आपण आता थांबलो आहोत, बहावा पार्किंग स्पॉट, जिथे आपण आपल्या गाड्या लावल्या आहेत. तिथून आपण आपल्याला आपल्या मागं जो हा व्ही दिसतोय, या व्ही मध्ये आपण चढत आहोत, ज्याला म्हणतात एक तंगडी. यालाच भोजदरा घाट पण म्हणतात, कारण की इथं हा भोजदरा डोंगर आणि हा घोण्या डोंगर या दोन डोंगरांमधनं ही चढणारी वाट, म्हणून याला एक तंगडी किंवा भोजदरा घाट म्हणतात. आपण ही चढून या अख्ख्या घाट माथ्यावरनं जाऊन पुढे आपल्याला माळशेजचा बोगदा लागतो. त्या बोगद्यावरती आपण उतरणार आहोत आणि बोगद्याच्या इथनं एक वाट खाली उतरते थिडबी गावामध्ये, जी माळशेजच्या बेसला आहे, ज्याला म्हणतात शिवाजी घाट. तर आपण आज एक तंगडी चढतोय आणि शिवाजी घाट उतरतोय. जम्बो ट्रेक आहे, मजा येणार आहे, हेक्टिक असणार आहे आणि नऊ जण आलेलो आहोत आपण, त्यामुळे आता पुढं खूप धमाल आहे. तर बघूयात ट्रेक कसा होतोय आणि मजा घेऊयात. चला सुरू करूयात. ट्रेकची सुरुवात करतोय. माळशेज घाटाचं दृश्य आणि आपल्याला इथं वरती जायचंय. आपल्या गाड्या इथे आणि इथं आपण ट्रेक सुरू करतोय. चला, गणपती बाप्पा मोरया. आता पहिला चढ चढून आल्या आल्या लगेचच आता मळलेली वाट सुरू होतीये. मस्त वातावरण आहे, पण थंड एकदम छान आहे. आता इकडनं उतरून यांनी वरती यायचंय. ही जशी पूर्ण घळच आहे वरपर्यंत. मस्त दाट जंगल आहे. आता इकडनं पायवाट मळलेली आहे पण हा छान एकदम.
मिळेल ना, म्हणजे आपलं आपण यायचं तरी खर्च येऊ शकतो.
हो, पण काय झालंय, ती झाडीमुळे झाकली गेली आहे बरीचशी.
वाटा इकडे. हा,
हां, आपल्याला इथं मार्किंग केलेलं पण दिसतंय घाटवाटेवरती आणि चांगलीच मळलेली वाट आहे.
नाही, मी नव्हतो गेलो माझ्या बहिणी.
जवळ येतोय आपण आपल्या टार्गेटच्या. मस्त वाट फिरते मधनंच घळीतनं मधनं अशी गळीच्या साईडने पायवाट घेत. कसं चाललंय आद्या?
म्हणजे नाळेच्या अलीकडे पलीकडून चढलो, आता नाळेत घुसलो.
बरंच क्रिस क्रॉस आहे, झिगझॅग खूप आहे, पण हाईट गेन फास्ट आहे.
पण ही वाट पावसाळ्यासाठी नक्की नाही, कारण हा पूर्ण धबधबा आहे.
नाही, ऑफकोर्स नाही, हो शक्यच नाही, प्रचंड स्लिपरी. हे समोर दिसतं ते सावर्णे गाव. एक तंगडीचा बेस ॲक्च्युली सावर्णे गाव आहे. तिकडनं वाट होती, पण आता माळशेज घाट काढल्यामुळे ती वाट तुटली, म्हणून माळशेज घाटातनं चढून यावं लागतं. हे आपले लोक येताना. आणि समोर आपला हरिश्चंद्रगड, रोहिदास, मागं आपल्याला छान कोकणकडा पण दिसतोय आणि नाफ्टा, सुंदर व्ह्यू. आणि इन कंटिन्युएशन आपल्याला आता इथनं वरती जायचं आहे या व्हीमध्ये, या रूटनी. फारच सुंदर ट्रेक आहे हा, must do must do trek. आमच्यावर आलेले आमचे गाईड हरिभाऊ. हरिभाऊ, तुमचं पूर्ण नाव काय?
हरी ठोंबरे.
हरी ठोंबरे.
हा, सिंगापूर.
कुठल्या गावचे? सिंगापूर.
हा.
पासपोर्ट आहे का?
<laughs> नाही, मुरबाड तालुक्यात आहे एक.
मुरबाड तालुक्यामधलं सिंगापूर.
हा.
अरे देवा, ते लिंगाण्याच्या इकडचं सिंगापूर माहिती होतं, हे वेगळंच आहे.
हा, वेगळं आहे.
मुरबाडमधलं सिंगापूर.
हा.
नक्की सिंगापूर का शिंगापूर?
नाही, सिंगापूर.
सिंगापूर, बर. आणि आपला व्यवसाय काय?
तसं काय नाही, असं असं ट्रेकचं हे करतो फक्त.
अच्छा, मग तुम्ही वाटाड्या म्हणजे गाईड म्हणून जाता.
हा, वाटा गाईड म्हणून करतो.
Very nice. आणि मग कधीपासून करताय?
ते मला वाटतं पंधरा वीस वर्ष झाले मला.
हो, Very nice.
हा.
उद्या तुमचा कुठला ट्रेक आहे?
उद्या घोडपाण्याची नळ आणि रिठेदार आहे.
घोडपाण्याची नाळ चढणार आणि रिठ्याची दार उतरणार.
हा.
मस्त मस्त मस्त. आणि या वाटेला किती वेळा आलायत?
हा, वाटलं म्हणजे मी यावर्षी तरी पाच सहा वेळा झालेले आहेत माझे.
मागच्या वर्षी दोन हजार पंचवीसला आणि सव्वीसला पहिल्यांदाच येत आहे.
हा, दोन हजार. हा, सव्वीसला पहिल्यांदा.
वा वा वा, बेस्ट आहे, छान. हरिभाऊ आमच्याबरोबर आहेत आज आणि छान गाईड करतायत आणि मस्त वाट आहे, एक तंगडी धमाल. हळूहळू सूर्य पण दिसायला लागला आता. टॉप. सो आपण आता बरेच जवळ बसलो आहे आणि आपण इथनं एक आपला व्ह्यू बघू. आपली गाडी बहावा पार्किंग स्पॉट नावाच्या पार्किंग स्पॉटला आहे, माळशेज घाटामधला बहावा. ते इथे आहे, इथे आपली गाडी आतमध्ये. आपण हे सगळं जंगल चढत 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 या मेन गळीमध्ये आलोय आणि हे सगळे. आणि आता आपल्याला हा टॉप आहे आपला.
अरे भाऊ, हा कुठला देव आहे?
हा हा ठिकी देव बोलतात त्याला.
काय म्हणतात त्याला?
ठिकी देव.
ठिकी.
हा.
आम्ही आम्हाला कोणी सांगितलं की ठिकरी देव पण म्हणतात, कारण की या सगळ्या ठिकऱ्या ठिकऱ्या पडल्या अशा, म्हणून ठिकी देव पण म्हणतात त्याला.
हा.
ठिकी किंवा ठिकरी अशा दोन्ही नाव आहेत.
हा. हा, दोन्ही नाव आहे त्याला.
बरं, ठिकरी देव. आणि असे तीन देव आहेत. इथे एक आहे, तर पलीकडे एक आहे आणि इकडे एक आहे. चला, मार्गक्रमण आपण आता करूयात आपल्या माळशेज घाटातल्या बोगद्याकडं, जिथनं आपल्याला आता शिवाजी घाट बघायचा आहे. चला, आपण आलो तो एक तंगडी ठिकरी देवस्थान, देवाचं ठाणं, भरपूर देव आहे तिथं. आणि हा आपला रस्ता झाला आता माळशेज घाटाकडे. ही मधली एक छोटीशी वस्ती, छान घर आहे, दोन तीन म्हशी आहेत आणि आपला रस्ता पुढे.
तो म्हणतो कुठे जायचं आपल्याला?
काय म्हटला? काय म्हटला?
कुठे जायचे आता?
माळशेज, माळशेज बोगदा चाललोय तिकडं.
मालशेज. आणि आले कुठून तुम्ही?
आम्ही इकडनं चढून आलो, एक तंगडी भोजदरा घाट.
एक वरून चढून आले का?
तू काय एवढा डीजे बीजे लावून फिरतोय?
हा, चालेल, शेतीची काम चालले.
काम चाललंय म्हणून. आवाज वाढव, आवाज वाढव. चल. हा समोरचा उदया डोंगर आणि याला वरती याला एक शिडी आहे. ती शिडी या इथं एजवर आहे. इथून एक शिडी वरती जाते. तर ती दिसेल की नाही शंका आहे, ट्राय करू आपण. हा, इथं शिडी आहे. आणि आता आपण माळशेज घाटाकडे उतरायला सुरुवात करणार आहे इथनं.
शिवाजी घाटाची सुरुवात झाली आहे. आता मजा अशी आहे, हा शिवाजी घाट जुन्या काळापासून होता, पण मध्ये माळशेज घाट आणि मध्ये कट मारून माळशेज घाट तयार झाला, त्यामुळे ते दोन भाग झाले. हा वरचा आणि माळशेज घाटातनं जो आपण पहिल्यापासून टार्गेट करत होतो तो खाली उतरणारा, असे दोन तुकडे झालेत त्याचे. सो हा त्याचा पहिला टप्पा असा आपण म्हणू शिवाजी घाटाचा. आणि मग बोगद्यापाशी गेलो की तिथून पुढचा टप्पा बघू कसा आहे शिवाजी घाट. हाय अभ्या,
हॅलो,
ब्रिटिश अभ्या,
व्हॉट्सअप.
यतीश, आणि खूप दिवसानंतर आलेले आमचे महेश लांडगे, सॉरी महेश शिंदे. <laughs> शिवाजी घाट उतरताना
घाटवाटा बघून येत नाही या. त्याला अजून चढायचं होतं असं मला.
आपण आता पोहोचत आहोत खाली शिवाजी घाटाने आणि आपल्याला माळशेज घाटाचा रस्ता पण दिसतोय, पण जबरदस्त उतार आहे.
इथे पकड, इथे पण घुसला आता.
आपण आता या झाडीतनं आता उतार क्रॉस करून पोहोचलो इथे. हा एक वॉटरफॉल पॉईंट आहे घाटातला, तिथे आलो आणि आता आपण इकडनं उतरतोय या पायऱ्यांनी. हा पायरी मार्ग जो इथला प्रसिद्ध आहे, नेकलेस पॉईंटसारखी जागा आहे. आपण आता बोगद्याच्या स्टार्टिंगला पोचलो आहे, म्हणजे पुण्याकडनं कल्याणकडे जाताना माळशेज घाटातली साईड. आपण आता इथं थोडासा नाश्ता करू आणि मग बोगद्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला थिडबीकडे उतरायला सुरुवात करायची आहे. तत्पूर्वी हा जुना माळशेज घाट हा खाली गेला. इथं याला गणेश घाटसुद्धा म्हणतात. इथं गणेशाची प्रतिमा आहे, एक छान मूर्ती आहे, ती बघू आपण. पण इथे सध्या ब्रेक घेऊ आपण एक.
झाला.
मा जुना माळशेज घाट उर्फ गणेश घाट म्हणतात त्याला, कारण की तिथं गणपती बाप्पाची मूर्ती आहे छान आणि पायऱ्या आहेत आणि पाण्याची टाकी आहे ती
ती ती तिथे चोर जरा ती खात.
आणि हे पूर्ण खाली जाते.
हा, आम्ही वाचला.
मस्त मस्त नाश्ता झाला, जेवणच झालं ऑफकोर्स. आता मार्गक्रमण करूयात उरलेल्या शिवाजी घाटाकडे, जे आपल्याला या बोगद्याच्या पलीकडे जायचं आहे आणि तिकडनं उजवीकडे उतरायचं आहे. घाटातनं बोगदा क्रॉस केल्यानंतर या मंदिर पण आपल्याला क्रॉस करायचं आहे आणि पुढून त्या झाडीपासून आपल्याला खाली उतरायचं आहे. पण तत्पूर्वी आपल्याला आपले हरिभाऊ दाखवत आहेत. कुठे हरिभाऊ?
हा हे काय इथून असं खाली जायचं.
ही घळ आहे का आपली उतरायची?
हा हे हा हे
अच्छा, आणि आपल्याला जायचं आहे त्या थिडबीमध्ये तिकडे.
हा हा तिकडे जायचं.
बर बर बर, अच्छा हां, चला एक दीड तास दोन तास लागतील आपल्याला गावापर्यंत उतरायला.
ते अजून बरेच पुढे आहेत.
दोन वाजलेत, होपफुली चार साडेचारपर्यंत कंप्लीट करू.
इथे हा एक शिवाजी महाराजांचा बोर्ड आहे. तर शिवाजी घाटाची दुसरी बाजू इकडे पण उतरते. आपण बोगद्याच्या पलीकडे उतरलो आणि इकडे पण उतरते. बोर्ड इथं लावला आहे आणि आपल्याला आता उतरायचं आहे इथून. तर मग हे पण एक कंटिन्युएशनमध्ये शिवाजी घाटाची रस वाट आहेच.
बरोबर, मला वाटतं ही एंट्री आहे.
सो आता हा शिवाजी घाट वरनं आलेला इथं तुटला, हा माळशेज घाट बांधलेला आणि आपण आता इकडनं शिवाजी घाट उतरतोय असं खाली. धमाल आहे धमाल. शर्तीचे परिश्रम घेताना लोक शिवाजी घाटावरती.
अतिशय छान असा रस्ता आहे, खूप मजा येत आहे.
खूप मोठा आहे का रे
हो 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 फक्त तुम्हाला झाडाला लटकून जावं लागेल, थोडंसं माकडासारखं करावं लागेल, पण करा.
शिवाजी घाटातली कसरत? बिलकुल वापरात नाही आहे ही वाट माळशेज घाट झाल्यामुळे, त्यामुळे रस्ता पूर्ण मोडलेला आहे. शिवाजी घाटातलं नितळ सुंदर पाणी आणि बरोबरच पाण्याबरोबर वाहून आलेला कचरा. पाण्याबरोबर वाहून आलेला कारण की या घाटात ये जा कमी आहे, त्यामुळे वरती माळशेज घाटातनं बाहेर भिरकावलेला कचरा, माकडांनी आणलेला कचरा किंवा पाण्यावर वाहून आलेला कचरा हा सगळा इथे येतो. असं शिवाजी घाटात आलेला कचरा बघितला आपण, पण कोणीतरी आणून हेल्मेट लावलं इथं. धमाल. काय काय करतील लोक. इथे वरती माळशेज घाट आहे, तो उतरून आपण शिवाजी घाटातून आत्तापर्यंत तरी दीड तास चाललो आहे. अजून आपल्याला एक तास थिडबी गावात जायला. पण आता घळ संपल्यासारखी झाली आहे. आता थोडंसं गावातल्या खुणा दिसायला लागल्यात आणि आता आपल्याला इकडनं पुढं जायचं आहे.
थिडबी गाव आलंय समोर आणि इथून आपण आपला सकाळी चढलेला एकतंगडी घाट दिसतोय. क्लास. एखादी घाटवाट चढल्यानंतर ती दुसऱ्या बाजूनी किंवा त्याचा वेगळा अँगल बघण्यात फार मजा येते. सुंदर दिसते एक तंगडी. सो आपण ट्रेक संपवला आणि मस्त ट्रेक झाला. ठरला म्हटल्याप्रमाणे मजबूत ट्रेक झाला. आपल्याला सहा तास लागले पूर्ण ट्रेक कंप्लीट करायला. तर आपण ठरल्याप्रमाणे एक तंगडी चढलो, एक तंगडी चढून वरती गेलो आणि आपण शिवाजी घाट उतरलो. तो दोन टप्प्यांमध्ये आहे आणि ट्रेक असाच करावा. बहावा पार्किंगला गाड्या लावल्या आम्ही, तसाच तिकडनंच एक तंगडी चढावा. एक तंगडी चढायला खूप छान आहे, खूप सिनिक आहे आणि खूप सुंदर वातावरण असतं सकाळी गेलात तर. आणि शिवाजी घाट उतरावा. शिवाजी घाट उतरायला सोपा आहे, फक्त खूप लेंदी आहे. दोन्ही टप्प्यामधला शिवाजी घाट उतरायला आम्हाला अप्रॉक्सिमेटली तीन साडेतीन तास लागले, त्यातच जास्ती वेळ गेला. पण खूप छान ट्रेक आहे, डेफिनेटली करावा. वाटाड्या असू द्यात, वाटाड्याचा फायदा एवढाच आहे की तो तुम्हाला रस्ता चुक चुकून देणार नाही, कारण की ढोरवाटा भरपूर आहेत आणि त्यामुळे व्यवस्थितपणे तुम्ही टायमात ट्रेक संपवू शकता. अदरवाईज काय होईल, खूप फाटे फुटतात, त्यामुळे मग चुकायचे जास्ती चान्सेस आहेत आणि रस्त्यात पाणी फार कमी आहे आणि आत्ता जानेवारी महिना आहे, त्यामुळे पाणी थोडंफार आहे, अदरवाईज नसणार आहे. पण ट्रेक मस्त झाला, सो फार सो गुड. आणि अशीच भटकंती करत राहू. पुढच्या नवीन Offbeat ट्रेकला भेटूयात. तोपर्यंत Offbeat Kulkarni signing off.